यालाच मेनोरेजिया असंही म्हटलं जातं. हा रजस्राव अतिप्रमाणामध्ये का होतो? प्रमाणामध्ये वाढली असेल त्याला ॲडिनोमायोसिस असं म्हटलं जातं. याचा वापर हा जास्तीत जास्त ठेवावा, तर मात्र गर्भाशय निर्हरण म्हणजेच गर्भाशय काढून टाकण्याची शस्त्रक्रिया करण्याची गरज आपल्याला पडू शकते. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. periods म्हणजेच मासिक पाळी म्हणजे काय? दर महिन्याला गर्भाशयाच्या आतली लेअर ही रजस्रावासोबत बाहेर टाकली जाते, याला आपण मासिक पाळी असं म्हणतो. ही मासिक पाळी दर महिन्याला येत असते. याच्यामध्ये होणारं ब्लिडिंग ही 30 ते 40 ml दर महिन्याला होत असेल तर ते नॉर्मल होत असते. periods जाण्याच्या अगोदर काही स्त्रियांमध्ये मासिक स्राव हा वाढलेला दिसून येतो, यालाच मेनोरेजिया असंही म्हटलं जातं. आता हा मेनोरेजिया का होतो, याच्या मागची कारणं काय आहेत, त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मेनोरेजिया म्हणजे मासिक पाळीमध्ये होणारा रजस्राव हा अधिक प्रमाणामध्ये होणे. साधारणपणे 4 ते 5 दिवसपर्यंत रजस्राव होत असतो. तो 30 ते 40 ml पर्यंत नॉर्मल असा असतो. परंतु जर तो जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर त्याला मेनोरेजिया असं म्हटलं जातं. रजस्राव हा रक्तधातूचा उपधातू आहे, म्हणजेच मेनोरेजियामध्ये रक्तधातू हा दुष्ट झालेला असतो. तो वाढलेल्या वातदोषामुळे अतिप्रमाणामध्ये बाहेर पडतो. आयुर्वेदानुसार मेनोरेजियाला असृग्धर किंवा रक्तप्रदर असं म्हटलं जातं. रक्तप्रदर म्हणजेच अतिप्रमाणामध्ये होणारा रजस्राव. हा रजस्राव अतिप्रमाणामध्ये का होतो? तर रक्तधातूची दुष्टी झाल्यामुळे त्याचा उपधातू असणारा रज हा अतिप्रमाणामध्ये वाढतो. त्याच्या परिणामस्वरूप त्या ठिकाणी असणाऱ्या अपानवायूचीही दुष्टी होते. अपानवायू दुष्ट झाल्यामुळे तो अतिप्रमाणामध्ये वाढलेल्या रजस्रावाला योनीमार्गे बाहेर काढतो आणि रक्तप्रदरचा त्रास त्या स्त्रीला होतो. आयुर्वेदानुसार रक्तप्रदर का होतो हे आपण आता पाहूयात. एकतर ती स्त्री अतिप्रमाणामध्ये आंबट, खारट किंवा जळजळीत अशा प्रकारचं अन्न वारंवार खात असेल किंवा मेनोपॉज जवळ आला असेल तर अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला गर्भाशयाचा कॅन्सर असेल तर, किंवा एंडोमेट्रियमची थिकनेस ही अधिक प्रमाणामध्ये वाढली असेल त्याला ॲडिनोमायोसिस असं म्हटलं जातं. गर्भाशयामध्ये किंवा गर्भाशयाच्या मुखाजवळ तुम्हाला असणारा पॉलिप किंवा गर्भाशयामध्ये असणारी फायब्रॉइड याच्यामुळेही मेनोरेजियाचा त्रास होतो. मेनोरेजियाच्या म्हणजेच रक्तप्रदराच्या लक्षणामध्ये म्हटलं तर अतिप्रमाणामध्ये होणारा रजस्राव हे प्रमुख लक्षण असतं. परंतु त्यासोबतच पोटामध्ये दुखणं, छातीमध्ये, ब्रेस्टमध्ये वेदना होणं, त्यांच्यावर लालसर रॅश येणं किंवा थकवा खूप जाणवणं अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे अशक्तपणा हा जास्त जाणवतो, हिमोग्लोबिन लेवल ह्या कमी होतात, त्यामुळे ॲनेमिया म्हणजेच पांडू अशा प्रकारचे आजार झालेले दिसून येतात. मेनोरेजिया म्हणजेच रक्तप्रदरामध्ये अतिप्रमाणामध्ये होणारा रक्तस्राव या लक्षणाबरोबरच पोटामध्ये होणाऱ्या वेदना ह्या अधिक असतात. छातीमध्ये म्हणजेच ब्रेस्टमध्ये होणाऱ्या वेदना ह्याही तीव्र स्वरूपाच्या असतात. कधीकधी होणारं ब्लिडिंग हे इतक्या तीव्र स्वरूपाचं असतं की त्यासाठी पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचीही वेळ येते. त्यावेळेस दिसून येणारे मूड स्विंग्स हेही अधिक प्रमाणामध्ये असतात. अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे HB म्हणजेच हिमोग्लोबिनचे लेवल्स ह्या कमी होतात आणि त्याच्यामुळे थकवा अधिक प्रमाणामध्ये येतो. त्यामुळे मेनोरेजियाकडे दुर्लक्ष करणं हे योग्य नाही. त्यासाठी योग्य वेळी वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज असते. परंतु आपण त्यासाठी काही घरगुती उपायही करू शकतो. ते घरगुती उपाय कोणते ते आपण आता पाहूया. आपल्या आहारामध्ये सिट्रस फ्रूट्सचा वापर हा जास्तीत जास्त ठेवावा. योगासनं, प्राणायाम यांचा आपल्या दिनचर्येमध्ये समावेश असावा. जेव्हा periods आलेले आहेत तेव्हा हेवी ॲक्टिव्हिटी कोणत्याही प्रकारची करायची नाही आहे. योगासनामध्ये वज्रासन, शवासन, विपरीत करणी, पवनमुक्तासन यासारखी हलकी आसनं करायची आहेत, ज्याच्यामध्ये हेवी ॲक्टिव्हिटी होईल अशा प्रकारची योगासनं हे पिरियड्सच्या काळामध्ये करायची नाही आहेत. प्राणायाममध्ये अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम करायचा आहे, त्यामुळे मूड स्विंग्स कमी व्हायला मदत होते. आपल्या आहारामध्ये जंक फूड, दही, त्याचबरोबर अतिशय मसालेदार पदार्थ, आंबट पदार्थ हे खाणं टाळावं. शुद्ध, सात्विक, षड्रसात्मक असा आहार असावा. पिरियड्समध्ये जेव्हा अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होत आहे त्यावेळेस दीपन आणि पाचन चिकित्सा करण्यासाठी कडू आणि तुरट रसाच्या द्रव्यांचा आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करायचा आहे. रजस्राव थांबल्यानंतरही म्हणजेच ब्लिडिंग थांबल्यानंतरही कडू रसांचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवायचा आहे, जेणेकरून परत रक्तस्राव पुढच्या पिरियड्समध्ये रक्तस्राव कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होते. लाजाळूच्या पानांचा रस 2-2 चमचे 2 वेळा मधातून सेवन करायचा आहे किंवा आवळ्याचा रस 2 चमचे 2 वेळेला मधातून सेवन करायचा आहे किंवा दुर्वांचा रस हा 2-2 चमचे दुधातून सेवन करायचा आहे. ह्या घरगुती उपाय केल्यानंतरही जर आपल्याला ब्लिडिंग होत असेल तर आपल्याला वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज असते. त्यासाठी वैद्यांकडे गेल्यावर पंचकर्म चिकित्सा केली जाते. त्यानंतरही जर उपशय मिळाला नाही तर त्या ठिकाणी शोधन चिकित्सा म्हणजेच लेखन कर्म म्हणजेच DNC केली जाते, ज्याच्यामध्ये गर्भाशयातली आतली लेअर म्हणजेच इंडोमेट्रियम ज्याची अतिरिक्त जाडी वाढलेली आहे, अतिरिक्त थिकनेस वाढलेली आहे, ते काढून टाकली जाते आणि रक्तस्राव थांबतो. हा उपाय केल्यानंतरही जर पुढील सायकलमध्ये तुम्हाला परत तसाच त्रास होत असेल तर मात्र गर्भाशय निर्हरण म्हणजेच गर्भाशय काढून टाकण्याची शस्त्रक्रिया करण्याची गरज आपल्याला पडू शकते. त्यामुळे मेनोरेजिया म्हणजेच रक्तप्रदरावरची चिकित्सा ही जर घरगुती उपायामुळे थांबली नाही तर आपल्याला वैद्यांचा योग्य वेळी सल्ला घेण्याची गरज असते. आशा आहे आजचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच फायदेशीर वाटला असेल. धन्यवाद.